सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची दैनावस्था याच विषयावर आज मला बोलायचं आहे की या ठिकाणी दीपक केसरकर 2009 पासून ते आज 2025 पर्यंत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघावर गिधाडरूपी स्वरूपात बसलेले आहेत ती काय, असा प्रश्न येथील जनतेला पडलेला आहे. कारण ते वारंवार निवडून आले ते पैशाच्या जीवावर, पैसा वाटप करून आणि ईव्हीएम मशीनमधला घोळ हे जवळजवळ 2009 पासून आम्ही सांगत आलोय की ईव्हीएम मशीनमधल्या घोळामुळेच या ठिकाणी आमदार निवडून येतोय. आणि मग आता तर महाराष्ट्र राज्यात केंद्रात तर शिक्कामोर्तब झालंय की ईव्हीएमच्या माध्यमातून हे आमदार निवडून येतात, पैसा वाटप करतात, लोकांना लाचार बनवतात. काही लोक तर शंडच झालेले आहेत, 1000-2000 आपली मतं विकतायत. त्यांना शंड म्हणा नाही अन्य काय म्हणा, हे दीपक केसरकरांनाच मतं घालणार. आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातल्या गोरगरीब जनतेला आज या ठिकाणी अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. त्यांच्या बाजूने त्यांची बाजू मांडणारा, त्यांच्यासोबत उभा राहणारा असा सामाजिक कार्यकर्ता, सामाजिक चळवळ या ठिकाणी यामुळे उभी राहत नाही. इथे ज्या पूर्वी सामाजिक चळवळी उभ्या राहत होत्या त्या दीपक केसरकर सारख्या माणसाने चिरडून टाकल्या. परिणामी सामाजिक कार्यकर्त्यांची जी एक मोठी फळी होती ती या मतदारसंघातून हळूहळू नष्ट होत चाललेली आहे. कुणी वंदा कुणी निंदा, भ्रष्टाचार करणे हाच आमचा धंदा असं ब्रीद असलेल्या या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व हे दीपक केसरकर सारखे लोक करतायत. परिणामी सावंतवाडी अर्बन बँक विकावी लागली, वि. स. खांडेकर सारखं विद्यालय विकायला लागलं आणि अनेक समस्या आज ग्रामीण भागातील जनतेला, शहरी भागातील जनतेला नगरपालिकेच्या माध्यमातून म्हणा की महसूल विभागात म्हणा, रोज वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय. पैसे दिल्याशिवाय काम नाही. आणि जे अधिकारी आणले दीपक केसरकरांचेच समर्थक आहेत, ते एवढे मुजोर आहेत की सर्वसामान्य माणसाला न्याय मिळत नाही. आता सावंतवाडी जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न गेली 10 वर्ष हे मंत्री महोदय असल्यापासून सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाचा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आले आहेत.
किती पत्रकार परिषद झाल्या, प्रसिद्धी माध्यमांचे रकाने रकाने भरले, परंतु उपजिल्हा रुग्णालयातील प्रश्न सुटला का? अनेक आंदोलनं झाली. आता पुन्हा आंदोलन करण्याच्या मनस्थितीत काही कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, सामाजिक संघटना आहेत. केसरकरांना कुठलाही फरक पडणार नाही. याचं कारण केसरकरांना सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या सुविधा मुळात द्यायच्याच नाहीत. आणि याचं प्रमुख कारण त्यांचे सावंतवाडीत असलेले खाजगी डॉक्टरांचे असलेले हितसंबंध, मैत्री संबंध, कदाचित पार्टनरशिप असू शकेल. तर अनेक मित्र हे खाजगी डॉक्टर दवाखाने घालून बसले आहेत आणि मोठमोठी बिलं करून इथल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या गरजू रुग्णांना लुटतायत. मग त्यांची हॉस्पिटल जर चालली पाहिजेत तर उपजिल्हा रुग्णालयात चांगले डॉक्टर येता कामा नयेत, चांगल्या सुविधा मिळता कामा नयेत. अशाच प्रकारचं राजकारण आणि अशाच प्रकारची भूमिका ही दीपक केसरकर यांची उघडपणे आज सगळ्यांना पाहायला मिळते. सुनील पेडणेकर हा कानफाटे आहे, तो काही बोलतो, काही सांगतो, याच्या पलीकडे तो राक्षस आहे असंही म्हणून झालेले आहे दीपक केसरकर. काही पत्रकार त्यांचे काही ठरलेले आहेत पत्रकार, ते पत्रकार संघटनेतली काही माणसं त्यांची विकत घेतलेली आहेत. त्यांच्या माध्यमातून खोट्या नाट्या बातम्या पसरवायच्या, लोकांची दिशाभूल करायची आणि इथे वैद्यकीय सुविधापासून सावंतवाडी शहरातल्या ग्रामीण भागातील लोकांना वंचित ठेवायचं हे पाप आज दीपक केसरकरांच्या माध्यमातून सुरू आहे. डॉक्टर म्हटल्यानंतर इथला प्रत्येक माणूस घाबरतो, कारण ज्याला त्याला डॉक्टरकडे जायचं आहे. डॉक्टरांच्या विरोधात बोलायचं तर उद्या एखादा डॉक्टर चुकीचं इंजेक्शन देऊ शकेल, चुकीचं ट्रीटमेंट करून आपला जीव घेऊ शकेल, अशा भीतीपोटी इथली काही स्थानिक लोक या डॉक्टरांच्या विरोधात बोलायला तयार नाही. पण मी सांगतोय, असे काही इथे दवाखाने आहेत जेथे नसलेले रोग, नसलेले पेशंट, नसलेले आज समस्या समोर केल्या जातात आणि पेशंटच्या नातेवाईकांना अक्षरशः लुटलं जातंय. आणि मात्र आमचे दीपकभाई केसरकर उघड्या डोळ्याने पाहत बसले, कारण ते त्यांचे मित्र आहेत, त्यांचे जे सहकारी आहेत, कदाचित त्यांचे जे पार्टनर आहेत. सरकारी हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा मिळत नाहीत त्या खाजगी रुग्णालयात कशा काय मिळत आहेत? त्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा जर नसतील तर गरजवंतांना नाईलाजाने का होईना खाजगी रुग्णालयात जाऊन सेवा घ्यावी लागते. आणि हे नक्कीच दीपक केसरकरांना माहित आहे आणि त्यांच्या सहकार्याने तशी ती योजना आखलेली आहे.
मी डॉक्टर परुळेकरांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. त्यांचा इथे हॉस्पिटल आहे, तरी देखील ते आंदोलनात उतरले. मग इतर डॉक्टर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय सुविधा पाहिजे यासाठी आंदोलनात का उतरत नाहीत, असा जाहीर सवाल इथल्या डॉक्टर लोकांना माझा आहे. इथल्या काही विविध संघटना आहेत, शिक्षण प्राध्यापकांच्या संघटना आहेत, शिक्षकांच्या संघटना आहेत, वकिलांच्या संघटना आहेत, ठेकेदारांच्या संघटना आहेत. ही मंडळी आपल्या स्वार्थासाठी वेळोवेळी आंदोलन करतात, परंतु सामाजिक विषय असलेल्या उपजिल्हा रुग्णालयाच्या आंदोलनात ही मंडळी का सहभागी होत नाहीत, हा आमचा जरा प्रश्न आहे. शिक्षकांचे पगार वाढले पाहिजे, संप. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढले पाहिजे, संप. एखाद्या डॉक्टरवर हल्ला झाला, डॉक्टरांचे संप. कोल्हापूरला खंडपीठ पाहिजे, वकिलांचे संप. ग्रामीण भागात काय घडलं, ग्रामीण भागातल्या ग्रामसेवकांचे संप, तलाट्याचे संप, कोतवालाचे संप. पोरण ही संपकरी आंदोलनकरी मंडळी उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय सुविधा मिळत नाहीत म्हणून का एकत्र होत नाहीत, असा माझा प्रश्न आहे. आणि या सगळ्या सुविधा दीपक केसरकरांना सोडवता येत नसतील तर त्यांनी आमदारकीची जागा खाली करा, नैतिक जबाबदारी स्वीकारा, आमदारकीचा राजीनामा द्या आणि एखाद्या चांगलं काम करणाऱ्या आमदाराला या विधानसभाचं नेतृत्व करण्याची संधी द्या. या ठिकाणी या जाणून बुजून सांगतोय, जाणीवपूर्वक सांगतोय, जबाबदारीने सांगतोय. केसरकरांना कुठलीही जबाबदारी नाही, नैतिकतेची जाण नाही. काही पत्रकार घ्यायचे, थोतांड प्रोपगंड करायची, ती प्रसिद्धी माध्यमांच्या माध्यमातून लोकांसमोर आणायची आणि सामान्य माणसांची फसवणूक करायची. मित्रांनो, या ठिकाणी आज सामान्यातला सामान्य माणूस त्याच्या वैद्यकीय सुविधासाठी एक तर खासगी रुग्णालय नाही तर गोवा बांबोळी. ज्यांची ऐपत नाही ते गोवा बांबोळीमध्ये जातात आणि गोवा बांबोळीमध्ये महाराष्ट्रातला माणूस गेल्यानंतर त्यांना कशा प्रकारे सुविधा मिळते हे मी सांगायची गरज नाही. इथे मला वाटतंय सावंतवाडी शहराचा विकास आराखडा तयार करताना पॉलिटेक्निकलसाठी आरक्षित असलेली 20 वर्ष आरक्षण असलेली जमीन यांनी मल्टीपर्पज हॉस्पिटलसाठी आरक्षित ठेवली. मग ती आरक्षित असलेली जमीन बाजूला ठेवून हॉस्पिटलच्या बाजूला राजघराण्याचा न्यायालयीन लढा सुरू असताना, त्यांच्या आपापसात वैयक्तिक वाद न्यायालयात सुरू असताना त्या जमिनीचा हट्ट दीपक केसरकर का करतात याचा खुलासा आज मला या ठिकाणी करावा लागतोय.
जर सावंतवाडी शहर विकास आराखड्यामध्ये मल्टीपर्पज हॉस्पिटलसाठी सावंतवाडी भटवाडी बाहेरच्या वाड्याच्या मध्यस्थानी जागा आरक्षित असताना न्यायप्रविष्ट प्रकरणात असलेल्या जागेत हे हॉस्पिटल उभारण्याचा जे मनोदय उभारतात, याचं कारण त्यांना मल्टीपर्पज हॉस्पिटलचा प्रश्न सोडवायचाच नाही. तो प्रश्न सुटला तर यांची पार्टनरशिप असलेले, यांचे सहकारी असलेले खाजगी दवाखाने, खाजगी हॉस्पिटल बंद पडतील याची भीती असल्यामुळे आणि आतून हात मिळवणे असल्यामुळे मल्टीपर्पज हॉस्पिटलचा प्रश्न दीपक केसरकर कधीही सोडवणार नाही. आणि तसं नसेल तर माझं त्यांना आव्हान आहे, येत्या 6 महिन्यात आरक्षित जागा ताब्यात घेऊन भूमिपूजन करण्याचं धाडस आमदार असलेल्या दीपक केसरकर दाखवावं. आणि ते जमत नसेल तर नैतिकतेची जाण, नैतिकतेची चाड आणि नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा द्यावा. तुमच्यासारख्या आमदाराची सावंतवाडी विधानसभेला गरज नाही. तसं तर तुमचं वय झालंय, तुमची तब्येत तुम्हाला साथ देत नाही, मग कुठल्या तरी तरुण कार्यकर्त्याला, तरुण व्यक्तीला सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करू द्या. इथले प्रश्न सोडवण्यासाठी, इथल्या समस्या सोडवण्यासाठी, इथले प्रश्न विधानसभेत मांडण्यासाठी कुणीतरी चांगली व्यक्ती विधानसभेत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जाऊ द्या. तुम्ही अडून बसलेली विधानसभा सदस्य खुर्ची, आमदारकीची खुर्ची खाली करा. आणि हेच मत आज सर्वसामान्य जनतेमध्ये आहे. ज्यावेळी आम्ही सार्वजनिक ठिकाणी चर्चा करतो त्यावेळी सामान्य व्यापारी, सामान्य ग्राहक, शेतकरी, आज दिव्यांग एकच प्रश्न सांगतात, दीपक केसरकरचा राजीनामा घ्या आणि दुसऱ्या व्यक्तीला आमदारकीला निवडून द्या. ही जनतेची आज प्रतिक्रिया आहे. तुम्ही मुंबईत अलिशान जीवन जगताय आणि ते गोरगरीब जनता हॉस्पिटल सारख्या ठिकाणी वैद्यकीय सुविधा मिळत नाही म्हणून तळमळतोय, रडतोय, आपली माणसं मेल्यानंतर दुःख व्यक्त करतोय, शोक व्यक्त करतोय, पण यांना त्याचं काही वाटत नाही. एवढं मोठं आंदोलन घडलं, आंदोलनात प्रतिक्रिया उमटल्या, तरी आजही वैद्यकीय सुविधा दिल्या जात नाहीत, कारण यांच्या खाजगी मित्रांचे दवाखाने, हॉस्पिटल चालली पाहिजेत हे याचं कारण आहे. आणि दीपक केसरकर एक खोटं असेल तर माझं आव्हान आहे, तुम्ही या जनतेसमोर या आणि त्याचा खुलासा करा. एवढी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.